आणि थोड्याच कालावधीत या गणेश मंडळा लोकांच्या आधारान हितचित्तक आधारान आपली स्वतःची अशी वास्तू निर्माण करू व उत्सव आय दोन मजली प्रशस्त इमारतीत साजरे करतात आम्ही करतात सत्कार करतात ते त्यांच्यानी बरे मार्क घेतल्या हाच्या खात पण ताजे बरोबर जे भरगी थोड्या मार्कांनी फाटी उरल्या त्या भग्यांनी तांचे आदर्श घेऊन फुडल्या वर्षात अशीच हांगा येऊन जी बक्षिस असतात पार्गर्शक असतात ती घेऊन त्यांच्यानी तांची सेवा करपाची संदी दिवची हांगा भुरगीं शिकतात ताचे बरोबर पेडणे बुद्धीबळ या संस्थेन देखून आय सकाळी बुद्धीबळ स्पर्धा करून हाल्या चुरगी आता मोबाईलाचे युट्यूब व्हॉट्सअप ताचेर असतात ताचे खातीर तांची बुद्धी खंय तरी अडखळता युट्युबाचे घुसून उरता आनी त्या भुरग्यांनी जर हे युट्यूब युट्यूब जर कशी दोन असं बुद्धीबळ खेळ खेळ जरी बरी बुकां बातली जेव्हा पर्सनलिटी डिव्हलपमान जर बुकं वाचली जाल्यार तांच्या बुद्धी नय तशी एक भर पडटली अशें म्हाका दिसता परम गावचे उद्योजक कवी कल्पेश नाईक रामजी धावी गावां दहावी आणि बारावीच्या प्रत्यक्ष टीमीची बुक जी पहिल्या ट्रॉफी वेगळी प्रॉफी करतली सगळ्यांनी मारून अभिनंदन करतात गौरव करतात ताळ करतो प्रत्येक श्रेमी ज्या पहिल्या क्रमांकाचे जो कोण पास होता दुसऱ्या क्रमांक अनिशा यशवंता दुसऱ्या क्रमांकाचे प्रत्येक चॉकराश अभिनंदन धन्यवाद

वरत चेस कॉम्पिटिशन पहिल्या क्रमांकाचे हर्ष दशरथ मागवेकर हर्षाने फोटो घेऊन आमच्या बरोबर त्या बरोबर राहतात बुद्धीबळ जी गेम असा ती कौशल्याची गेम असा राजा महाराजाची गेम असे आमच्या ह्या मारकुल्या भुरग्या घेऊन जो उपक्रम राबविता त्या गणेश मंडळाचे तसेच पेडित चेस असोशिएशनचे हा सगळ्यात अभिनंदन करता ते आमच्या भरग्यां प्लॅटफॉर्म देतात व्यासपीठ देतात जेणेकरून आज आमच्याकडे खो भुरगो स्टेट लेवलाक पावचो आमच्या खातीर खेळचो हे प्रत्येक पाण्याचे स्वप्न असतं সাতত্যা <card> <ichi> जे त्यांचे कार्य मला दिसत सबंत गोयभर त्यांची तोखणाय करपाची गरज असा प्रामुख्यान सुत्र सूत्रसंचारन जेव्हा सुरवातीक त्यांच्या की स्वतःची इमारत एक सार्वजनिक गणोत्सव मंडळ त्यांना उभारू शकता म्हणजे दिसून येतात की त्यांचे एक अथक परिश्रम आणि प्रामणीकपणा आम्ही जायते